कानावानी रंग माझ्या विठूचा विठूचा, कानावानी रंग माझ्या विठूचा विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. कानावानी रंग माझ्या विठूचा विठूचा, कानावानी रंग माझ्या विठूचा विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. पिवळा पितांबर अंगी शेला विटेवरी उभा, कटेवरी ठेवून हात विठू सावळा. पिवळा पितांबर अंगी शेला विटेवरी उभा, कटेवरी ठेवून हात विठू सावळा. कानावानी रंग माझ्या विठूचा विठूचा, कानावानी रंग माझ्या विठूचा विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. कपाळी शोभे अबीर बुक्का चंदनाचा टिळा, गळ्यामध्ये शोभत असे तुळशीच्या माळा. कपाळी शोभे अबीर बुक्का चंदनाचा टिळा, गळ्यामध्ये शोभत असे तुळशीच्या माळा. कानावानी रंग माझ्या विठूचा विठूचा, कानावानी रंग माझ्या विठूचा विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. युगे अठ्ठावीसा उभा विटेवरी उभा, भक्ताच्या संकटी धावून येत असे राजा. युगे अठ्ठावीसा उभा विटेवरी उभा, भक्तांच्या संकटी धावून येत असे राजा. कानावानी रंग माझ्या विठूचा विठूचा, कानावानी रंग माझ्या विठूचा विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. पंढरीचा महिमा गाजे गाजे घरोघरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल रामकृष्ण हरी. पंढरीचा महिमा गाजे गाजे घरोघरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल रामकृष्ण हरी. कानावानी रंग माझ्या विठूचा विठूचा, कानावानी रंग माझ्या विठूचा विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा.